कला अकादमीच्या तथाकथित नूतनीकरणाचा आणि विकासाच्या नावाखाली होत असलेल्या भ्रष्टाचाराचा कलाकार राजदीप नाईक यांनी पर्दाफाश केला. नाट्यगृहातील साहित्य कमी असल्यानं कलाकारांना सादरीकरणासाठी संघर्ष करावा लागत असल्याचं त्यांनी सांगितलं.
70 का 75 कोटी मोडून आमची कला अकादमीचें रिनोवेशन केलां अशें गोविंद गावडे मानादीक मंत्री म्हणटा आनी ताका क्लीन चिटूय आमचो मुख्यमंत्री दिता. जर 75 कोटी रुपया मोडून हे रिनोवेशन केलां जाल्यार हे चारूय स्पिकर आमी भाड्याचे हाडून लायल्या, भितर मायक आसा ते सगळे भाड्याचे. ही दशा माझ्या पंढरीची, आमी कलाकारांची पंढरी म्हणटा ती अकादमी, त्या पंढरीची केल्या. हेंकां कोण माफ करचो ना, आमी गोंयकार तरी माफ करचे ना आनी तांकां काळूय आनी इतिहासूय माफ करचो ना. हांव मागता मातसो कर्टन ओपन करचो, मातसो कर्टन ओपन करचो. ही जाली सावंड सिस्टमाची गजाल. चार्ल्स कुरेयाक खूब नांवां दवरली आमी, जाणें आपली तकली वापरून हेजें एकॉस्टीक तयार केल्लें तें एकॉस्टीक काबार करून दवरला, कारण हो मल्टी पर्पज हॉल न्ही, हे थिएटर आशिया खंडान हेजें नांव आशिल्लें. आनी हे एकॉस्टीक आसा पळय थंय आवाज घुमता म्हणून आमकां ह्या थिएटराची सावंड सिस्टम जी कितलेशेच कोटी म्हणून गेल्या ती तयार जायना. फाटल्यान आमी ह्यो ज्यो लायटी दिश्टी पडटा पळय, ह्यो लायटी आखांताच्यो आशिल्ल्यो, कोणूच हेका नांव दवरपाक शकनाशिल्लें, पूण आयज LED वापरल्या. 1000चो जो स्पॉट आशिल्लो तो काडून 100चो स्पॉट घातला. जेन्ना तुमकां नाटक जेन्ना प्रेजेंट करता तेन्ना खुबसो काळोख दिसता. हो काळोख आमचो न्ही, हो कला अकादमीन जें कितें कर्म केलां ह्या मिनिस्टरांनी आनी ह्या मिनिस्टरांनी आनी तांच्या जाळवणदारांनी, तांची ही कर्मां. ही लायट ऑटोमॅटीक कलर चेंज जाता. तिसरी गजाल, हो जो पड्डो आसा तो पड्डो भितर वता, ऑटोमॅटीक भितर वतालो, आयज आमकां तो ओडून भितर व्हरचो पडटा. ही परिस्थिती करून दवरल्या, ही कला अकादमीची परिस्थिती. म्हणून हांव कला अकादमीच्या अध्यक्षाक, आमच्या मानादीक मुखेलमंत्र्याक, कोणे कलाकारान सांगू ना सांगू, एक कलाकार म्हणून म्हाका सांगपाक जाय, कारण हो आमचो जनतेचो पयसो तुमी वाट लायला हे खणखणीतपणान सांगता तेन्ना तुमी जाग्यार येतले. तुमच्या सगळ्या हुजीर एक निवेदन एक कलाकार म्हणून हांव तांकां दिवपाक सोदता. फक्त एक मिनीट घेता, ते कितें निवेदन केलां तें वाचता, म्हज्या फेसबूक पेजीचेरूय तें आसतलें. राजदीप नायक, वळवय, सावय वेरें, फोंडें, गोंय. Phone number 9923415622. प्रति अध्यक्ष, कला अकादमी, पणजी, गोंय. तारीख 29/4/2024. विशय: कला अकादमीच्या दीनानाथ मंगेशकर सभाघरान संबंधान एक निवेदन. नमस्कार, हांव राजदीप नायक, गोंयचो एक नाट्य कलाकार. तुमकां निवेदन दिवपाक सोदता की आमची कला अकादमी जी आमच्या कलाकारांची पंढरी आशिल्ली ती रिनोवेट करपाच्या नांवान तिची दशा जाल्या अशें आमकां दिसता आनी हें आमी तुमच्या नदरेक हाडून दिवपाक सोदतात. आशिया खंडान नांवलौकीक मेळोवपी कला अकादमीचे थिएटर आवाजा येवजणे खातीर आनी एकोस्टिका खातीर फामाद आसलें. त्या आवाजा येवजणेची अवतिकाय जाल्या.
एकॉस्टीक सारकें नाशिल्ल्यान ह्या थिएटरान आवाज घुमता. 70 कोटी मोडून रेनोवेट केल्या ह्या थिएटरान आयज आमकां नाटक सादर करतना भाड्याची सावंड सिस्टम हाडून सादर करचें पडटा. अशें कित्याक? आमी तुमकां विनंती करता, एक तर तुमी सावंड सिस्टम जाग्यार घालची, ना तर भाड्याचे जे आमचे कडच्यान पयशे वसूल करता तातूंत तरी आमकां सवलत दिवची. ह्या थिएटराच्यो लायट्स आदी खूब बऱ्यो आसल्यो, आतां त्यो काडून LED lights घातल्यात, ज्यो खरें म्हटल्यार नाटका खातीर अजिबात योग्य ना. ज्यो LED वापरतना आपोआप रंग बदलता, जशे तुमचे मिनिस्टर रंग बदलतात तशे. आदी आशिल्ले हजाराचे स्पॉट काडून तुमी 100 वॅट्साचे पार घातले, ताजो उजवाड सारको पडना, हेंय जाग्यार घालचे. जो मुखावयलो पड्डो आसा तो आदी पूर्णपणान भितर वतालो, तो आतां अर्द्यारूच उरता, जाचे आमकां कलाकारांक आडखळ जाता, तोय सारको करचो. आदी नाटक सादर करतना आमकां कलाकारांक जाय तितले प्लॅटफॉर्म उपलब्ध आशिल्ले, आयज ते प्लॅटफॉर्म नाशिल्ल्यान नाटक सादर करतना त्रास जाता, तेय आमकां उपलब्ध करून दिवचे. ग्रीन रुमान आशिल्ल्या लायटीचे जायते पॉयंट चलनात. हालींच सारके केल्ले लायटीचे पॉयंट इतले बेगीन कशे पाड पडले हाजेच अजाप दिसता. ग्रीन रुमान बायलांच्या टॉयलेटीन लायटी पेटनात, त्योय जाग्यार घालच्यो. आनी अश्यो कितल्योश्योच गजाली आसात ज्यो आमच्यो ज्यो सारक्यो नात त्यो सारक्यो करून दिवच्यो. निमणे एकूच मागणी करता, चार्ल्स कोरिया बाबान जी कला अकादमी आमकां गोंयकारांक, गोंयच्या कलाकारांक दिल्ली, जिका आमी आमचें देवूळ मानताले आनी प्रेक्षकांक आमचो देव मानताले, ती आमकां आसा तशी करून दिवची आनी ती तशा तशा तशी दितली अशें तुमी उतरूय दिल्लें, त्या उतराक जागचें, ना तर आमकां कलाकारांक ह्या कला खातीर रस्त्यार येवचें पडटलें. आशा करता तुमी कलाकारांचें दुख्ख समजतले आनी जाता तितले बेगीन हाजेर तोडगो काडटले. बरें मागून तुमचो राजदीप नायक, एक नाट्य कलाकार. तुमच्या सगळ्या साक्षीन हांव कला अकादमीच्या जाणवणदारांक आनी सरकाराक सांगपाक सोदता, प्रमोद सावंताक सांगपाक सोदता, हे पयशे तुमच्या घरा कडचे न्ही, आमच्या कश्टाचे पयशे. जशी कला अकादमी आशिल्ली तशीच आमकां जाय पडटली. गोंयचो कलाकार उठो न उठो, राजदीप नायक कलाकार म्हणून सगळ्यान फुडें आसतलो आनी तुमकां जाय तशी ही कला अकादमी परती जावची ह्या खातीर हांव वावुरतलो. देव बरें करूं. कितलेशे तियात्रीस कलाकार आवाज करिना, हांव मागता सगळ्या कलाकारां कडेन की आवाज करुया आनी ही कला अकादमी चार्ल्स कुरेयान आनी आमच्या भाऊसाहेब बांदोडकरान जी आमकां दिल्ली तशी करून घेवया. देव बरें करूं.
थिवी येथील एका रहिवाशाचे अपहरण करून त्याला मारहाण केल्याप्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे.
आनी हे जे किडनॅपर आसा तेंच्यांनी पयशांची मांग केली तेन्ना बापायक कळ्ळें की हो टोटल एक फ्रॉड आसूं शकता म्हणून तेणें हो कॉल एवॉयड केलो. एवॉयड केल्या उपरांत जे किडनॅपर जे आसा तांकां दिसलें की आमी जी मांग केल्या पळय ती मांग आमची पूर्ण जावची ना म्हणून जो विक्टीम आसा ताका तेंच्यांनी मारहाण केली, एसोल्ट केलो, ताका टॉर्चर केलो आनी जे तेच्या कडल्यान जे सामान मेळटालें, भांगराची मुदी, चेन, वॉलेटान जे काही कॅश आसा व तसो मोबायल फोन, हे तेच्या कडल्यान सगळें तेंच्यांनी काडून घेतले. ज्या जाग्या वयल्यान ताका किडनॅप केलो त्या जाग्यार व्हरोन तेंच्यांनी ताका परत सोडलो. ही जी सगळी गोश्ट जी आसा ती एप्रील 28 तारखेक जाल्ली आसा आनी 29 एप्रिलाक जो विक्टीम आसा तेणें कोलवाळे पुलीस स्टेशनार येवन कंप्लेन केली की म्हाजे कडेन एसॉल्ट जाला म्हणून. कोलवाळे पुलीस PI Vijay Rane व त्यांची पुराय जी टीम आसा ती एक्शनान येयली आनी तेंच्यांनी FIR जी रजिस्टर केली तेचेर ते तेंच्यांनी थरो इन्क्वायरी केल्ली आसा आनी जे एक्यूज जे आसात, जे किडनॅपर, तांकां सावंतवाडी महाराष्ट्रांतल्यान तेंच्यांनी सद्या अरेस्ट करून हाडलेले आसा. सद्याची अपडेट अशा तरेन आसा की तांकां सद्या बिचोले कोर्टान प्रोड्यूस करतले रिमांडा खातीर आनी जो रिमांड मेळटलो तो आमी सदांच तुमच्या मेरेन दवरीत रावतले. ह्या केसी फाटल्यान जितली अपडेट आमकां मेळत रावतली तितली अपडेट आमी सदांच तुमच्या मेरेन पावयत रावतले.